धनत्रयोदशीविषयी पाच रोचक तथ्य. नंबर एक, यमदीपम. यमदीपमी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घराबाहेर दिवा लावण्याची प्रथा आहे, याला यमदीपम म्हणतात. अकाली मृत्यू टाळण्यासाठी यमदेवाला हा दिवा अर्पण केला जातो. दोन. आयुर्वेदाचा जन्मदिवस. या दिवशी धन्वंतरी देवाचा जन्म झाला होता, जो देवांचा वैद्य मानला जातो. त्यामुळे धनतेरस हा राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणूनही साजरा केला जातो. तीन. सोन्या चांदीची खरेदी. या दिवशी सोने, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि संपत्तीत वाढ होते. चार. कुबेर पूजा. लॉर्ड कुबेरा, धनाची देवता कुबेर यांची पूजा या दिवशी केली जाते. कुबेर हे संपत्तीचे रक्षक मानले जातात आणि त्यांची कृपा घरात धन आणि समृद्धी आणते. पाच. लक्ष्मी मातेच्या स्वागताची तयारी. धनतेरस हा दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवाची सुरुवात मानला जातो. या दिवसापासून लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी घराची स्वच्छता आणि सजावट सुरू होते.